Hi, hello, good morning. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली, तरी 10 वाजले, 10 वाजता व्हिडिओला सुरुवात झाली. तर आता मी चालले लगन घरी. आमच्या नवऱ्याबाईची ना आज अक्षदा करायची आहे आणि बांगड्या पण भरायच्या आहे तिथं. तर भरपूर असे काम आहे, तर मी चालली तिकडं. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज तिथं काय काय कामं केले जातील, अक्षदा कशा प्रकारे आम्ही तयार करतो आणि पुऱ्यांचं सारण पण तयार करायचं आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवलंच का आमच्याकडे कशा पद्धतीने पुऱ्यांचं सारण तयार करतात, बांगड्या भरतात सर्व पाहुण्या रावळ्या आणि भावकीतल्या आम्ही सर्व जावा जावा बांगड्या कशा भरतात, कशा पद्धतीने असतो कार्यक्रम, हे तुम्हाला मी या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला,
तर चला, आज आहे ना आम्ही चाललो माळ्यामध्ये. तर आकाच्या आणि त्यांच्या तिथं आहे ना पुऱ्यांचं सारण तयार करायचं आहे, बांगड्या पण भरायच्या आहे, अक्षदा पण करायच्या आहे. तर आजपासून आहे ना लग्नाची तयारी चालू झाली आहे.
तर आहे ना
पुऱ्या करायच्या, बांगड्या भरायच्या आणि भरपूर सारे कामं असतात. तर चला आता आपण त्यांच्या घरी जाऊ. घरी गेल्यानंतरच समजेल आपल्याला का काय काय तयारी चालू झाली इथं. तर चला घरामध्ये.
काकू बरी बुरशीच.
तर बघा इथं आहे ना सारण तयार करायचं काम चालू आहे, म्हणजे रवा भाजायचं काम चालू आहे. तर सरला आहे ना इथं रवा भाजू राहिली. तर 11 किलो रवा आहे, तर एवढा रव्याचा आहे ना पुऱ्या करायच्या आहे. तर तो रवा आहे ना इथं भाजू राहिले. तर काही रवा भाजलेला आहे आणि काही कढईमध्ये भाजत होती ती. तर हे बघा अशा पद्धतीने ना रवा भाजला जातो. आणि मग जास्तीच्या पुऱ्या असतात ना, त्यामुळं सर्व भावकीतल्या बाया बोलावं लागत असतात पुऱ्या करायला, पाहुणे पण येत असतात. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. आणि इथं शेजारी ना साखर दळायचं काम चालू आहे, म्हणजे जात्यावरती साखर दळू राहिलो आम्ही. लाईट नाही आहे ना आज, त्यामुळे ना इथं जात्यावर साखर दळायचं काम चालू आहे. आणि त्यासाठी ना इथं जात्याला पण हळदी कुंकू लावून पूजून आणि मगच जात्यावर साखर दळू राहिले. आणि त्यामध्ये पण गाणे म्हणून साखर दळू राहिल्या. तर तुम्हाला ऐकवतो आम्ही कशा पद्धतीने गाणं म्हणतात बाया.
परी तुला लावायचं का? परी
कुंकू लावायचं परी तुला?
चल तिकडं. कोणाच फोन आला का? तुझा आहे का? तुझा फोन घे बाई.
काय झालं ग?
ते शावरात नाही विचारत.
घरी येऊ राहिला का?
नाही करू राहिला.
झालं का? गाणं म्हणा बरं का चांगलं, जात्या जवळ बसल्या पण.
इकडून जास्त व्हिडिओ बरं का इकडून.
तिकडून आहे ना प्रकाश हे होतो.
येलो का सांगा.
दीक्षाच्या लग्नाच्या पुऱ्या आहे, गाणे बिणे म्हणून साखर दळा चांगली मस्त.
बारीक झाली पाहिजे चांगली साखर.
हा, साखर चांगली बारीक झाली पाहिजे.
मोठ्या बाईनं गाणं म्हणायचं अगोदर.
हा.
मोठ्या बाईपासून सुरुवात.
दळून टाका थोडं साखर.
हा, दळून टाकीत असते.
तुम्ही
मी लावलं ना, तू घेतलं ना?
दीक्षा, बिना साखरेच्याच पुऱ्या केल्यात नाही जमायचं का?
चालेल. पिक्या का पिक्या.
टाका, आवरा, करा सुरुवात. गाणं बिणं म्हणा.
हा.
फुलं काढून घ्या आता.
मोकळं बसू दे बाई. गणपती म्हणा का? बाई ग माझा गणपती दिसतो किती छान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान. हळद नको कुंकू नको गुलालाचा मान, हळद नको कुंकू नको गुलालाचा मान. सुंदर ते ध्यान सुकल्यावानी कान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान. पुरण नको पोळी नको मोदकाचा मान, पुरण नको पोळी नको मोदकाचा मान. बाई ग माझा गणपती दिसतो किती छान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान. सुंदर सुपवानी कान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान, बाई ग माझा गणपती दिसतो किती छान.
मला एवढी एक जणी जायचं दोन बाया धरायला लागतील करायला.
बाई गणराया तुम्ही यावा भैया वाग यावा भैया बाई ग बाई संग सारदाला घ्यावा भैया वाग घ्यावा भैया संग सारदाला घ्यावा भैया वाग घ्यावा भैया. माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई ग बाई. महादेवा ग यावा.
तीन पुरी चोरली भारी नाना परी, तिचं पोट फुगलं भारी नाना परी. लय गोडवानी म्हणते बा, आपल्याला एवढं नाही
लई नका चिवडू ते सारण,
तो हातानं कर ना मग.
लई चिवडू चावडू नका, मस्त व्यवस्थित सारण करा. सरला पाय का यांनी सारण चांगलं केलं काय? पाय बरं, मस्त झालं ना आता. ओलसर ओलसर. किती किलोचं आहे हे? ते 12 ना, 12 किलो म्हणजे 12 किलो रवा, 1.5 पायली साखर असं आहे हे सारण. म्हणजे किती किलो?
10 किलो साखर.
10 किलो साखर. तर बघा सर्व आहे ना रवा भाजून झालाय, साखर पण मिक्स झाली, यामध्ये दळलेली साखर टाकली आहे. आणि असं सारण आहे ना मिक्स करायचं राहतं, जास्त क्वांटिटीमध्ये असतं ना, म्हणून मग मोठ्या पातेल्यामध्ये घेऊन आणि दोन्ही एकत्र करायचं. तर हे सकाळीपर्यंत ना पातेलं म्हणजे असं बरंचसं वरती येतं, फुल फुल भरून जातं, म्हणजे रवा फुगतो ना त्यामुळं. तर आता इकडं बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू झाला. कसर बाबा आले इथं, तर इथं चालू आहे बांगड्या भरायचा कार्यक्रम. तर सर्व बायका म्हणजे आम्ही पाहुणे पण आणि आम्ही सर्व जावा आलो इथं बांगड्या भरण्यासाठी.
एक मिनिट,
आणि इथं चालू आहे अक्षदा तयार करायचं काम, मुलींचं चालू आहे रील घ्यायचं काम इथं.
आता थांबा थांबा एक मिनिट बरं का, एक तुम्हाला व्हिडिओ थोडा काढून दाखवतो म्हणजे कसं
तर अक्षदा पण तयार करतोय आणि बाहेर बांगड्या भरायचं पण काम चालू आहे. तर बघू आता कसं.
गोकुळ होय बाजूला.
आता पूर्ण ताटावरून
पण
एवढं ताटात कडल मग बा.
गोल करायचा.
ओके, यांचं झालं विषय.
बघू कसं आलं बघू. सुंदर आलं. मस्त आला.
असंच करायचं.
तिकडून घ्या. पण तांदूळ असं
भाषा.
याचा अर्थ काकी चित्रकारी चांगल्या होत्या.
या तर लई चांगल्या होत्या. चित्रकला शाळा घालले आणि होती इकत. तुम्हाला माहीत नव्हतं का?
हो, असं नाही सांगत.
हा, लाल दिदी घ्या.
मिक्स करतो आणि ते दोन्ही
स्टार्ट.
हम्म.
वहिनी टाका.
हम्म.
काय ना रे.
पप्पा बाजूला ना, तुम्ही बाहेर कुठं चालले? थांब, थांब, घेऊ नका, थांब, घेऊ नका, थांब. पप्पा इकडं.
दीक्षाचे व्हिडिओ मध्ये.
माझ्या व्हिडिओ मध्ये येलं ते.
या.
एक मिनिट.
दादा खिडकी जवळच उभे राहा.
अगं मम्मी, अशीच आहे ना गुलाबी कलरची कृतिकाच्या लग्नाची.
हे घ्या. कुठे ओलं का बरं तिकडे म्हणते ओल्याला ओल पाडायला.
या बांगड्या
दिला दिला ना यावर.
म्हणशील बाई बांगड्या का हा पण बांगड्या भरताना रडू राहील शीतल अक्का.
परत तुम्हाला बांगडी नाही भेटत.
बांगड्या भरायची लय हाऊस. 4-4 डझन भरा म्हणे.
मग बिना बांगड्याची राहू का?
मग
हॅलो.
हा दिला सोडा.
मग
शीतल अक्का रडू राहील. रडा ना दर्शा, इकडं पहा ना, इकडं पहा ना.
कसं करतो मग? फोन करू ये मग.
का बरं?
हा.
तर आमच्या सगळ्या बांगड्या भरायच्या चालल्या, सगळ्यांची, फक्त शीतल अक्का राहिल्या आता. ते बी रडू राहिले मग.
हॅलो, राम राम.
मोठी मोठी करू.
बराचसा वेळ झालाय, घरी आली मी आता. अशा पद्धतीने ना आमच्याकडं लग्नाची तयारी राहते. तर आज आहे ना पुऱ्यांची तयारी करून घेतली, अक्षदा केल्या आहे आणि बांगड्या पण भरल्या आहे. तर बघा मी असा कलर भरलाय मस्त बांगड्यांचा, मस्त आहे ना. तर असा बांगड्यांचा कलर भरलाय मी. तर आम्ही सर्वांनी बांगड्या भरल्या आहे. त्यानंतर घरी आले बांगड्या भरायच्या झाल्यानंतर. आता व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि उद्याचा व्हिडिओ तर येईलच तुम्हाला पुऱ्यांचा. तर पुऱ्यांचा व्हिडिओ कसा असेल हे तुम्हाला या व्हिडिओ तर व्हिडिओची एंडिंग इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद.